ज्ञानांजन या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत स्वागत.
संख्येमध्ये जर जास्तीत जास्त शून्य असतील तर वजाबाकी कशी करायची? तर सर्वप्रथम काय करायचं आहे, वजाबाकी करत असताना या पद्धतीनं घर आखायचं आहे. या पद्धतीनं घर कशासाठी आखायचं आहे, कारण काय होतं, आपल्याला ज्यावेळेस हातचे द्यायचे असतात त्यावेळेस हातचे आपले चुकू नयेत म्हणून आपण या पद्धतीनं काय करत असतो तर घर आखून वजाबाकी करत असतो. तर या ठिकाणी बघा, ही संख्या किती आहे तर 6 अंकी आहे. 6 अंकी संख्या असल्यामुळे आपण काय केले, या ठिकाणी 6 घर दिलेले आहेत. बऱ्याच वेळा संख्या वाचन करता येत नाही, मग संख्या वाचन करत असताना काय करायचं, एकक स्थानाकडून आपल्याला डाव्या साईडला जायचं आहे. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार आणि लक्ष. बघा या ठिकाणी आता 8,00,005 ही संख्या आपण कशी मोजली तर या पद्धतीने बघा, एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष या पद्धतीने सुद्धा आपल्याला संख्या मोजता येते. आता आपण ही संख्या या ठिकाणी लिहून घेऊयात. तर बघा, 8,00,005. आता या ठिकाणी बघा, ही सुद्धा संख्या याच पद्धतीनं वाचून घ्यायची आहे. 3,89,436. आता ही संख्या या ठिकाणी आपण काय करायचं आहे, लिहून घ्यायची आहे. 3,89,436. आता आपल्याला काय करायचं आहे, वजाबाकी करायची आहे. आणि बघा, संख्येमध्ये जास्तीत जास्त शून्य असतील तर वजाबाकी कशी करायची, तर त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, इथं घर आखून घेतलेलं आहे. तर आपण काय केलेलं बघा, 6 अंकी संख्या आहे. 6 अंकी संख्येची वजाबाकी करत असताना आपल्याला 6 घरं आखणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये बघा, पहिली संख्या आहे 8,00,005, दुसरी संख्या आहे 3,89,436 अशी ही संख्या आहे. बघा, तर आपल्याला काय करायचं आहे, यांची वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करताना आपण कुठं चुकतो किंवा आपल्याला वजाबाकी करत असताना शून्य जर असतील तर त्याच्या हातच्या आपण कशा पद्धतीने चुकतो, तर ते आपण सगळं या ठिकाणी नीट समजून घेणार आहोत. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट व्यवस्थित पहा. तर बघा, या ठिकाणी 5मधून 6 जातात का, तर 5मधून 6 जात नाहीयेत. मग आपल्याला काय करायचं, डाव्या घरातून आपल्याला हातचा घ्यायचा असतो, पण आपल्याला तर इथून हातचा घ्यायचा आहे, पण इथं कोणतीच संख्या नाही आहे. आपण अजून पुढच्या घरामध्ये जाऊया, इथंही नाही आहे. अजून त्याच्या पुढच्या घरामध्ये जाऊया, तिथंही नाही आहे. त्याच्या पुढच्या घरामध्ये गेले तर तिथंही नाही आहे. हा, आता त्याच्या घरच्या त्याचं जे पुढचं जे घर आहे त्या पुढच्या घरामध्ये 8 आहे. आता आपण 8मधून हातचा इकडे घेऊ शकतो. त्यासाठी काय करायला लागेल, सर्वप्रथम इथं 8 आहे ते इथं 7 करावं लागेल. आपला एक हातचा इथं कमी करावा लागेल. आपण काय केलं तर हा हातचा शेजारच्या घरामध्ये दिला.
तिथं 1 लिहिलं आणि हा 0 उचलायचा, त्याच्या समोर ठेवायचा. पण आपल्याला हातचा इथं नव्हता पाहिजे, आपल्याला पुढच्या घरामध्ये द्यायचा होता. मग आपण काय केलं तर आपण या ठिकाणी 9 लिहिले, एक हातचा आपण शेजारच्या घरामध्ये दिला, उजव्या साईडला दिला. हा 0 आपण पुन्हा उचलला आणि या ठिकाणी ठेवला. आता आपल्याला काय करायचंय, पुढच्या घरामध्ये जायचंय अजून. मग आपण काय केलं, एक हातचा इथला कमी केला, अजून पुढच्या घरामध्ये गेलो तर इथं हा हातचा दिला. आता हा हातचा दिल्यानंतर आपण इथून 0 उचलला, इथे ठेवला आणि त्याच्यानंतर आपण काय केलं, आपण अजून पुढच्या घरामध्ये जायचंय म्हणून आपण एक हातचा इथं कमी केला आणि याला एक देऊन टाकला. त्याच्यानंतर आपण काय केलं, हा 0 उचलला, इथे ठेवला. आता इथंही आपल्याला तेच करायचं आहे, इथून हातचा आपल्याला इकडे द्यायचा आहे ना, महत्त्वाचा हातचा आपल्याला कुठं हवा होता तर 5ला हवा होता. मग आपण काय केलं, इथे 9 लिहिले आणि या ठिकाणी काय केले, एक हातचा दिला आणि ही संख्या उचलली आहे अशी इथं ठेवली. बघा, तर आपण हातचे कशा पद्धतीने दिले हे नीट समजून घ्या. आपण काय केलं तर पहिल्यांदा आपण ह्या 5मधून 6 घालवायचे होते, आपल्याला हातच्याची गरज होती, पण या ठिकाणी सगळे 0 असल्यामुळे आपल्याला हातचा घेता आला नाही. मग आपण आलो शेवटच्या घरामध्ये. शेवटच्या घरामध्ये काय केलं, आपण एक हातचा कमी केला, पण पुढे गेल्यानंतर बघितलं तर आपल्याला एक हातचा इथं द्यायचा होता, आपण एक हातचा दिला, पण आपल्याला अजून पुढच्या घरामध्ये जायचं होतं. असं करत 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 काय झालं, एक एक हातचा आपण पुढे पुढे गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 15 मिळाले. बघा, आता 15मधून 6 घालवायचे, 7, 8, 9, 10, 11 आणि 12, 13, 14 आणि 15. किती राहिले बघा. बघा नीट लक्ष द्या, 6पासून 15पर्यंत मोजायचं आहे. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. या ठिकाणी बघा किती राहिले तर 9 राहिलेले आहेत. तर आपण काय करायचं आहे, या ठिकाणी 9 लिहून घ्यायचं. आता 9तून 3 गेले, 3पासून 9पर्यंत मोजायचं आहे, 3 पकडायचं नाही आहे. 4, 5, 6, 7, 8 आणि 9. किती तर 6 राहिले. आता या ठिकाणी बघा 9तून 4 घालवायचे, तसंच घालवायचे. 4पासून 9पर्यंत मोजा, 5, 6, 7, 8, 9. किती उत्तर आलं तर 5 आलेलं आहे. आता त्याच्यानंतर ना बघा 9तून 9 गेले 0, कारण कोणत्याही संख्येतून कोणतीही तीच संख्या जर आपण वजा केली तर उत्तर त्याचं 0 येतं. त्याच्यानंतर पुढे बघा 9तून 8 घालवायचे, 9तून 8 गेले किती राहिले तर 1 राहिला. तो कसा तर 8पासून 9पर्यंत मोजा, 9 एकच. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, 7तून 3 घालवायचे आहेत. किती उत्तर आलं, 3पासून 7पर्यंत मोजायचं, 3 पकडायचं नाही, 4, 5, 6 आणि 7. किती राहिले तर आपले 4 बोटं राहिली शिल्लक. मग आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी 4 लिहायचे आहेत. तर आपलं उत्तर किती आलं या ठिकाणी बघा, आपले या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 4,10,569. बघा, तुम्हाला हे गणित समजलं की नाही ते मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या म्हणजे गणितामध्ये अडचणी येत असतील किंवा ते गणित सोडवत असताना तुम्हाला जर काही समजत नसेल तर तुम्ही मला कमेंट्सद्वारे कळवू शकता. मी तुम्हाला ते नक्कीच समजावायचा प्रयत्न करेन. पण त्याच्यानंतर तुम्हाला एक मी गणित देणार आहे, ते तुम्ही घरी सोडवायचं आहे. बघा, याच पद्धतीचं गणित आहे. 8,00,000 8,00,008 आणि त्याच्यातून वजा किती करायचे आहेत बघा, 6,92,359. बघा काय संख्या दिलेली आहे तर 8,00,008 आणि त्याच्यामधून 6,92,359 ही संख्या वजा करायची आहे आणि त्याचं काय उत्तर आलं ते मला कमेंट्सद्वारे सांगायचं आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका.